हॅलो, सर्वांना सर्वात प्रथम नमस्कार. आज अ, बीड जिल्ह्याचं शिष्टमंडळ म्हणून आम्ही इथे उपोषणाला हजेरी लावलेली आहे.
Hello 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 hello
Hello hello
hello hello.
Hello hello. तर आपल्या हॅलो, आपल्या ट्रेनिंग शिक्षकाच्या मुख्यमंत्री युवा कार्य व्यथा मी कवितेच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न आहे. हे आपण इथं बघू शकतो, इथं बॅनर लावलेलं आहे, मायबाप सरकार करू नका पुन्हा बेरोजगार. फक्त ह्याच वाक्यावरती मी ती एक कविता अ, तयार केलेली सादर करतो. मायबाप सरकार, मायबाप सरकार, करू नका बेरोजगार, पुन्हा करू नका बेरोजगार. मायबाप सरकार नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. मायबाप सरकार नका करू, मायबाप सरकार करा दया म्हावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. मायबाप सरकार करा दया म्हावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. आम्ही सुशिक्षित बेरोजगार, करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. माय बाप सरकार करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. आम्ही सर्व शेतकऱ्याचे लेकर, आम्ही सर्व शेतकऱ्याचे लेकर, कामावर उपासमारीची वेळ. माय बाप सरकार करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. या महागाईच्या जगात आम्ही कस जगाव, या महागाईच्या जगात आम्ही कस जगाव की मराव. दया करा मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. माय बाप सरकार करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार.
व्यथा मांडितो सरकारी दरबार, व्यथा मांडितो सरकारी दरबार. मी महाराष्ट्रातील युवा तरुण तुळशीराम जाधव. माय बाप सरकार, करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार. माय बाप सरकार, करा दया मावर, नका करू बेरोजगार, पुन्हा नका करू बेरोजगार, नका करू बेरोजगार. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप छान छान. आपण ही वास्तव परिस्थिती ट्रेनिंग.